फळबाग अनुदानाचे काम करून देण्यासाठी 25 हजारांची लाच मागितल्याबद्दल अक्कलकोट तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी सहाय्यकाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने गजाआड केले आहे. लक्ष्मीकांत अशोक सवळी व 39 असे अटक केलेल्या कृषी सहाय्यकाचे नाव आहे. तक्रारदाराने त्यांच्या शेतामध्ये फळबाग लागवड करण्यासाठी कृषी सहाय्यक सवळी यांची भेट घेऊन त्यांच्या सल्ल्याने आंबा फळबाग लागवड करण्याचे ठरवले होते. फळबाग लागवडीला शासनाकडून टप्प्याटप्प्याने अनुदान मिळत असल्याने तक्रारदाराने कृषी सहाय्यक सवळी यांच्या सूचनेनुसार शेतामध्ये महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जॉब कार्ड धारकांकडून खोदून घेतले. त्यानंतर सवळी हे सदर खड्ड्यांची मंजुरी आणि त्यापुढील फळबाग लागवडीसाठी रोपे खरेदी लागवड करण्याकरता मिळणाऱ्या अनुदानाचे काम करून देण्यासाठी 25,000 रुपयांच्या लाचेची मागणी करत असल्याची तक्रार अँटी करप्शन ब्युरोकडे शेतकऱ्याने दिली. त्या अनुषंगाने 16 ऑक्टोबर 2025 रोजीची तक्रारीची पडताळणी केली असता सवळी यांनी तक्रारदाराकडे 25,000 रुपयांची लाच मागणी करून त्यापैकी पहिला हप्ता 15,000 रुपयांची मागणी करून उर्वरित 10,000 रुपये नंतर देण्यास सांगितले. या प्रकरणी लाच मागितल्याबद्दल सवळी यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.